नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत लसूण चटणी. तर खूप मस्त लागते चवीला, बिलकुल लसणाचा वास येत नाही, मस्त तोंडाला चव येते. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे लसूण पाकळ्या मी सोलून घेतलेल्या आहेत. तर एक वाटी मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला किती बनवायची त्याच्यानुसार लसूण पाकळ्या घ्या. त्याच्यानंतर मी खलबत्त्यामध्ये लसूण ठेचून घेते. तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरवून घेऊ शकता. तर इथे मी खलबत्त्यामध्ये करते, तर खलबत्त्यामध्येच करा, कारण चव खूप मस्त लागते खलबत्त्यामधली. तर आता मी लसूण छान ठेचून घेतला आहे. बारीक असा ठेचून घ्यायचा आहे आपल्याला, पाहू शकताय मी अशा प्रकारे लसूण छान बारीक ठेचून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला टाकायचे आहेत मसाले. तर अगोदर लसूण पूर्ण आपण एकत्र करून घेऊयात. तर अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने मी पूर्ण अशा काढून घेते, साईडला वगैरे लागलेला आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. एकदम छान असा कुटल्या गेलेला आहे. तर आता मी सगळा लसूण अशा प्रकारे एका जागी करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत मसाले. तर इथे मी घेतलेलं लाल तिखट, तर लाल तिखट भरपूर घेतलेला आहे. तर मोठे दोन चमचे मी लाल तिखट घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे धना पावडर. तर धना पावडर पण इथे एक चमचा वापरलेला आहे मी. आता पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता दुसरं काहीच टाकायचं नाही आहे, फक्त ह्या दोनच मसाल्यांमध्ये आपल्याला छान अशी चटणी बनवून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाणी टाकते. पाणी टाकून आपल्याला पूर्ण मसाला लसणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी छान मिक्स करून घेते. तर अजून पाणी लागणार आहे, कारण खूपच घट्ट झालेलं आहे. तर अजून पाणी टाकून घेते मी. तर अजून पाणी टाकून घेतलेलं आहे, पाहू शकताय. तर अजून मिक्स करून घेते छान असं. तर एवढी पातळ आपल्याला पाहिजे, जास्ती पातळ नको आणि जास्ती घट्ट नको. तर मस्त असं झालेली आहे आपली चटणी. आता ह्याला फोडणी देऊन घ्यावी लागेल. तर मग चटणी रेडी आहे. तर इतकी पातळ बनवलेली आहे मी. त्याच्यानंतर गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. इथे आपल्याला भरपूर सारं तेल टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे जिरे. तर जिरे छान तडतडू द्या. जिरे छान फुलल्या गेलेले आहेत. आता टाकायचे आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपली लसणा आपण लसणाची चटणी बनवून ठेवली होती ती ह्याच्यामध्ये तेलामध्ये टाकून द्यायची आहे. आणि लसूण कच्चाच होता, आपण काही कडवला वगैरे नव्हता, म्हणून आपल्याला दोन ते तीन मिनटं छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. लसूण छान कडला गेला पाहिजे. कच्चा राहिल्यानंतर लसणाचा वास येतो आणि चटणी तेवढी छान लागत नाही, म्हणून आपल्याला अगोदर छान शिजवून कडवून घ्यायचं आहे. तर आता मी छान मिक्स करते तेलामध्ये.
एक दोन मिनटं छान परतून घेऊया तेलामध्ये. तर एक दोन मिनटं छान परतून घेतली आहे तेलामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे कोथिंबीर, अगदी थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला लिंबाचा रस. तर अर्ध लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस टाकलेला आहे. त्याच्याने छान आंबट अशी चव लागते, नक्की टाका. आता सगळं मिक्स करून घेऊयात. पाहू शकता एक कलर किती मस्त आलेला आहे, पाहून चटणीला पाणी सुटते तोंडाला. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेली आहे आणि अजून दोन ते तीन मिनटं छान तेलामध्ये मी परतून घेतलेला आहे या चटणीला. अजून छान कलर येतोय, जसं जसं शिजती आहे चटणी तेलामध्ये, जसं जसं कडती आहे तसं तसं अजून छान कलर येतो ह्या चटणीला. तर दोन ते तीन मिनटं छान मी अजून परतून घेतले तेलामध्ये, शिजवून घेतलेलं आहे आणि मस्त तेलही सुटलेलं आहे. जेवढं तेल टाकलं होतं तेवढं असं सुटलेलं आहे तेल, चटणीच्या वर आलेलं आहे. आणि आता चटणी आपली रेडी झालेली आहे. गॅस बंद करून घ्या आणि तुम्ही ह्या चटणीला कशासोबतही सर्व करू शकता. भाकरीसोबत, चपातीसोबत, बाजरीची भाकरी असो, कशासोबतही सर्व करा, खूप छान लागते टेस्ट याची. नक्की ट्राय करा आणि प्लीज जाता जाता माझ्या चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.